निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
तुमच्या गावची ग्रामपंचायत आमच्या ताब्यामध्ये नसताना देखील जवळे कडलग ते वडगाव लांडगा या गावासाठी भरीव निधी दिला आहे, इथून पुढेही दिला जाईल अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी या गावकऱ्यांना दिली आहे. आगामी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीत तुम्ही सर्वजण या भगव्याच्या पाठीमागे उभे राहा आणि परिवर्तन करावं असं आव्हान देखील आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग ते वडगाव लांडगा अडीच किलोमीटरच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ते कामाचं भूमिपूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते आज संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते माऊली देशमुख, हिरालाल सुर्वे, अशोक देशमुख, बापूसाहेब देशमुख, कैलास आडभाई, पवन हंडे, रोहिदास साबळे, सुनील देशमुख, सुदर्शन देशमुख, श्रीकांत कडलग, संतोष कडलग, अरुण कडलग, राजेंद्र पवार, सचिन कडलग, राजेंद्र देशमुख, विनोद सुर्वे, अतुल गोसावी, संजय देशमुख, योगेश देशमुख, सुदर्शन देशमुख, संदेश देशमुख, ग्राम सडक योजनेचे अभियंता रवींद्र गायकवाड, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर रावसाहेब येवले यांच्यासह अनेक मान्यवर या यावेळी उपस्थित होते. आमदार खताळ यांनी यावेळी ग्रा ग्रामस्थांना काही सूचना केल्या. या काळामध्ये तालुक्यात पाणी जिरवण्याऐवजी माणसांची जिरवली गेली, परंतु आता तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं तालुक्यात परिवर्तन झालंय. त्यामुळं माणसांची न जिरवता पाणी जिरवण्याचे काम कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. यापूर्वीच्या काळामध्ये दुर्दैवाने विकास कामे करताना भेदभाव केला जाणार नाही. याआधी होत होता, परंतु आता होणार नाही. आम्ही विकास कामे करत असताना आम्ही कधीही भेदभाव अगर राजकारण करत नाही आणि करणार देखील नाही, असा विश्वास यावेळी आमदार अमोल खताळ यांनी दिला आहे. आमदार खताळ म्हणाले की राज्याचे जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जवळे कडलग, वडगाव लांडगा या परिसरातील ग्रामस्थांनी आग्रह धरला होता. त्यांच्या माध्यमातून या अडीच किलोमीटर रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा काम करत असताना जवळे कडलग गावावर विशेष प्रेम राहिले. त्यामुळे आता इथून पुढे कालावधीत विकास कामांना निधी कमी पडणार नाही, दुर्लक्ष करण्यात येणार नाही. दुर्लक्ष झालं होतं, त्यांच्याकडेच लोकांनी दुर्लक्ष केलं असल्यानं त्यामुळे आता आपण दुर्लक्ष करणार नाही, आपण कामेच करणार असा उपरोधिक टोला आमदार अमोल खताळ यांनी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर लगावला. अनेक कामे चाळीस वर्षात प्रलंबित आहेत. गावाच्या विकासासाठी रस्त्याच्या पाण्याचा आणि विजेचा प्रश्न सोडवायचा आहे. तीन ते चार दिवसांमध्ये या भागातील विजेचं रोहित्र बदलून दिलं जाईल.
राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून संगमनेर तालुक्यातील विकास कामे करण्यासाठी बाराशे कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे हक्क धरून आपण संगमनेर तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत कुठल्या ना कुठल्या माध्यमामधून पोहोचलो आहोत, असं देखील आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.